नमस्कार, Tv7 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व शेतकऱ्यांना पीक विमा भेटणारच आहे. कोणत्या शेतकऱ्यांना कधी पीक विमा भेटणार त्याविषयी सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी काय आहे, प्रशासकीय जी आहे, शासकीय काय अपडेट आलेली आहे, शेतकऱ्यांना पीक विमा कसा भेटणार, काय केल्यानंतर पीक विम्याचे पैसे तुम्हाला जमा होणार, कधी होणार, किती कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. काल सोमवार निमित्त शेतकऱ्यांना एक बटन दाबून बऱ्याच शेतकऱ्यांना हे पैसे वाटप करण्यात आलेलं आहे. आपल्याला कमेंटच्या माध्यमातून सुद्धा कालसुद्धा कळवलेलं आहे शेतकऱ्यांनी, सर आम्हाला पैसे आलेले आहेत. तुम्हीसुद्धा तुमचा जिल्हा आणि नाव कमेंट करा, तुम्हालासुद्धा आपण सांगणार आहोत कोणत्या शेतकऱ्यांना कधी पैसे येणार आहेत. सर्व डिटेल माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं नाव आणि जिल्हा कळवा. चला तर जाणून घेणार आहोत सर्व शेतकऱ्यांना पीक विमा कधी भेटणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे, कारण कालसुद्धा कृषी मंत्र्यांनी बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे डीबीटीद्वारे ट्रान्सफर केलेले आहेत. आणि आजसुद्धा महत्त्वाचं म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना पैसे आणि काय केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे पडणार आहेत, काय तुमचं स्टेटस कसं चेक करायचं, तुम्हाला पीक विमा भेटणार का नाही हे सुद्धा कळणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा आणि तुमचं नाव महत्त्वाचं आहे आणि हे केल्यानंतर पीक विमा स्टेटस कळणार आहे. काय करावं लागणार आहे पुढे जाणून घेणार आहोत आपण. शेतकऱ्यांना काय केल्यानंतर पीक विमा येणार की नाही, तुमचा पीक विमा कोणत्या स्थितीत आहे, तुम्हाला पैसे येणार आहेत का, कधी येणार आहेत, सर्व काही डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा हा जमाच होणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना काल पैसे जमा झालेले आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती कोटी रुपये आज जमा होणार आहेत, आज कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेत आहोत. तर जाणून घेणार आहोत काय केल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना पैसे पडणार आहेत. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे आणि हे केलं तरच शेतकऱ्यांच्या खात्यात आता पीक विमा जमा होणार आहे. त्याची डेटसुद्धा ओपन आलेली आहे आणि डेट तुम्हाला आपण सांगणार आहोत कोणत्या डेटला पैसे जमा होणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे काल ज्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा झालेला आहे असे कोणते शेतकरी होते त्यांना काल पीक विमा जमा झालेला आहे आणि आज कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा होणार आहे, जमा होणार आहे. तुमचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता, स्वतः मोबाईलवरती तुम्ही स्टेटस चेक करू शकता. त्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला मी सांगणार आहे ते काम करून घ्यायचं आहे. राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना आता किती कोटी रुपयांची तरतूद शासनाने केलेली आहे आणि राज्य शासनाने सुद्धा याची तरतूद करून लवकरच याची घोषणासुद्धा करणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता किती कोटी रुपयांची तरतूद आहे आणि काय प्रशासकीय अपडेट आलेली आहे, शासनाकडून महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे, डेट आलेली आहे पुढे आणि कोणत्या डेटला शेतकऱ्यांच्या खात्यात आता दुसऱ्या टप्प्याचं वाटप केलं जाणार आहे. पहिला टप्पा काल पार पडलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे पीक विम्याचा काल पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यात क्रेडिट करण्यात आला. राजस्थानमध्ये कार्यक्रम घेण्यात आलेला होता आणि कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मोठी अपडेट दिलेली होती. त्या त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवराज सिंग चौहान यांनी एक बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडलेले आहेत. महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये हे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. तुम्ही चेक करून घ्या. चेक करायच्या अगोदरच आपल्याला कमेंटमध्ये सांगत असतात की सर, आम्हाला पैसे आले नाहीत, फालतू बडबड आहे. परंतु मी तुमचे चेक अकाउंट करून घ्या. तुम्हाला पैसे कालसुद्धा पडलेले असतील आणि आजसुद्धा पैसे पडणार आहेत का, ती अपडेट आपण जाणून घेत आहोत. महत्त्वाचं म्हणजे आता काय मोठी अपडेट आलेली आहे. आज पुन्हा शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज पीक विमा जमा होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पण शिवराज सिंग चौहान यांनी काय सांगितलेलं आहे, काल काय बोललेले आहे शिवराज सिंग चौहान, कारण त्यांची अपडेट महत्त्वाची आहे. कारण नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना बाधित जे शेतकरी होते त्यांना 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत 3200 कोटी रुपये जमा होतील आणि हा पहिला हप्ता असून ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा झाला नाही काल, त्यांनी काळजी करू नका. दुसरा टप्पा 8000 कोटी रुपयांचा हा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्व शेतकऱ्यांना हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुमचं नाव आणि जिल्हा कमेंट करा. दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला काय करायचं आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व डिटेल माहिती भेटणार आहे. धन्यवाद.